Chas तालुका आंबेगाव येथील ठाकरवाडी येथील शेतकरी विलास नथू बारवे, ओमकार विलास बारवे यांच्या गोठ्यातील वासरावर मादी बिबट्या व बछड्या यांनी हल्ला करत त्याला ठार केल्याची घटना दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा ते साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. गायीच्या हंबरण्याचा आवाज आल्यानं बारवे कुटुंबीय बाहेर आले असता बिबट्यानं त्या ठिकाणावरून धूम ठोकली आहे. मात्र रात्री पुन्हा अडीच ते तीन वाजण्याच्या दरम्यान बिबट्यानं येऊन वासराचा पूर्ण फडशा पाडलाय. या परिसरात पहाटे देखील बिबट्या दिसला असून या परिसरात मादी बिबट्या व तिचा बछडा फिरत असून अनेक नागरिकांना दिवसा दर्शन होत आहे. त्यामुळे वन विभागानं या ठिकाणी तात्काळ पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.
नमस्कार, मी ओमकार विराज बारवे, राहणार चास ठाकरवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. सुमारास रात्री अकरा गोठ्यात आ पावणे अकरा ते अकराच्या दरम्यान एक मादी आणि तिचा बछडा अशी दोन जनावरं आमच्या रस्त्याने फिरत होती. त्यांना इथं चावल लागली का काय गोठ्याची, ते गोठ्याच्या जवळ आले पाहता त्यांना आतमध्ये बारीक अकरा महिन्याचं वासरू दिसलं. अकरा महिन्याच्या वासरानंतर त्यांनी दरवाजापासून न काही घालता दरवाजाच्या बाजूला जी शेडनेट बांधलेली होती ती शेडनेट पूर्ण लाकडांसहित बांधलेली असताना ती तोडली. ती तोडल्यावर ती एक आवाज, गाय हंबरायला लागली म्हणून जरा आवाज झाला, आजूबाजूच्यांनी आवाज घेतला, त्यांनी फोन केला. एक तेव्हा आम्ही बाहेर आलो तर ते जवळपास आमचं वासरू होतं ते मृत अवस्थेत आम्हाला दिसलं. तर तेव्हापर्यंत त्याला मागच्या साईडला पंजे लागलेले होते, पुढं मानाला बोचकाडलेलं होतं. ते आम्हाला ओळखून आलं का जनावरांनीच केलेलं आहे. तर जनावर हे इथंच आजूबाजूला कुठेतरी होतं. परत अडीच तीनच्या सुमारास परत काहीतरी आलं आणि राहिलेला त्याचा जो भाग होता तो पूर्ण शेडनेट स सहित काढून सगळं आतमध्ये जाऊन खाऊन टाकला. ते बाहेर ओढण्याचा पण प्रयत्न करीत होतो तरी त्यांनी केला नाही. आम्ही आम्ही
सरकारी अधिकाऱ्यांना काही फोन केला का तुम्ही?
आम्ही सरकारी अधिकाऱ्यांना एक साडे अकरा पावणे बाराच्या सुमारास फोन केला लगेच. तर ते म्हटले का आम्ही सकाळी न येतो, पण अजून त्यांचा काही आलेच नाही. त्यांनी परत हे केलंच नाही. त्यांना दोन वेळेस फोन केलो, ते उडवा उडीचीच उत्तरे देतात, आलो एवढा वेळ लागेल तेवढा वेळ लागेल.
मला सकाळचे किती वाजले तरी आले नाही अजून.
आता सकाळचे नऊ वाजले तरी त्यांनी इथं घटनास्थळी भेट दिलेली नाही.
मी चास ठाकरवाडी गावचा रहिवासी असून या ठिकाणी रात्री वाघ आणि वासरावरती हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये वासरू मेलं. आणि
मानवी वस्तीमध्ये सकाळी सकाळी वाघ दिसला.
मानवी वस्तीमध्ये सकाळी सव्वा सहापर्यंत वाघ दिसत होता. एक पिल्लू आणि त्याची आई अशी दोन होती. सकाळी सहा वाजता लोकांनी सगळ्यांनी बऱ्याच लोकांनी पाहिलेले आहेत.
तुमची काय मागणी आहे सरकार?
तर ते कमीत कमी रोजच तो दिसतो या रस्त्याला, तरी सरकारने काय करावं, त्याला त्याची व्यवस्था करा, पिंजरा लावावं, पिंजऱ्याची व्यवस्था करा आणि त्याला पकडावं. कारण तर नर आणि मादी असे दोन आहेत.
साडे अकरा वाजता आवाज झाला, गाई जोरात वराडली म्हणून मी बाहेर आले. बाहेर येऊन पाहते तर वाघ दिसला. वाघाने आहे ना अं, वासराला धरलं होतं. आम्ही मस्त पळालो, प्रयत्न केला पण ते काही भेटलाच नाही, पळून गेला. आणि गेल्याच्या नंतर परत वाघ येऊन दोन तीन तासांनी परत अं, हमला केला आणि अं, पूर्ण म्हणजे त्याला फाडलं. आता बाया माणसांना रात्रीचं बाहेर निघायला लागतं. आ, इथं वाघ आहेच, वाघ आहे एक, वाघीण आहे, पिल्लू आहे, रोज वाघ दिसतोच. लय भीती वाटते रात्रीचं बाहेर निघायला. त्याच्यामुळं अं, दक्षता घ्यावी वन वन विभागाने, पिंजरा वगैरे काहीतरी लावायला पाहिजे.